मित्रांनो, तुम्ही डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या मुलीला बघितलंय का? बघून थक्क व्हाल. परंतु त्यापूर्वी आपण डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या जीवन प्रवासाविषयी जाणून घेणार आहोत. डॉक्टर अमोल रामसिंग कोल्हे यांचा जीवनप्रवास हा एका साध्या गावातील मातीतून थेट संसदेपर्यंतचा प्रेरणादायी आणि मराठमोळा प्रवास आहे, जो प्रत्येक मराठी माणसाला अभिमान वाटायला लावतो. अठरा सप्टेंबर एकोणीसशे ऐंशी रोजी पुणे जिल्ह्यातील नारायणगाव या छोट्याशा गावात त्यांचा जन्म झाला. त्यांचे वडील रामसिंग भगुजी कोल्हे हे शेतकरी आणि सामाजिक कार्यकर्ते होते, ज्यांनी गावातील लोकांच्या भल्यासाठी सतत झटलं. तर आई रंजना कोल्हे यांनी प्रेम आणि शिस्तीने कुटुंबाला एकत्र बांधलं. घरात एक मोठा भाऊ असल्याने अमोलांना लहानपणापासूनच प्रोत्साहन आणि आधार मिळाला. नारायणगावातील स्थानिक शाळेत त्यांनी आठवीपर्यंत शिक्षण घेतलं आणि तिथेच त्यांना वाचनाची, विशेषतः छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांच्या गौरवशाली इतिहासाची गोडी लागली. त्यांच्या मनात मराठ्यांच्या पराक्रमाच्या कहाण्या आणि नाटकांची आवड लहानपणापासूनच रुजली. नंतर ते पुण्यात आले आणि आपटे प्रशालेत बारावीपर्यंत शिक्षण पूर्ण केलं. गावाकडून पुण्यासारख्या मोठ्या शहरात येणं आणि स्वतःची ओळख निर्माण करणं हे त्यांच्यासाठी मोठं आव्हान होतं. नवीन वातावरण, नवीन लोकं आणि नवीन संधी, सगळं काही एका तरुणासाठी खडतर होतं. पण अमोलांनी ठरवलं की त्यांना डॉक्टर व्हायचं. त्यांनी मुंबई गाठली आणि किंग एडवर्ड मेमोरियल हॉस्पिटल आणि सेठ गोवर्धनदास सुंदरदास मेडिकल कॉलेजमधून एम बी बी एस पदवी मिळवली. दोन हजार दोनमध्ये ते अधिकृतपणे डॉक्टर बनले आणि के ई एम हॉस्पिटलमध्ये रुग्णसेवा सुरू केली. रात्रंदिवस रुग्णांसाठी झटणं, त्यांच्या दुखण्यातून त्यांना बरं करणं, हे सगळं त्यांनी मनापासून केलं.
पण त्यांच्या हृदयात एक वेगळंच स्वप्न जागं होतं, अभिनयाचं स्वप्न. डॉक्टर म्हणून रुग्णसेवा करताना त्यांचं मन रंगमंचाकडे वळलं. मुंबईत प्रॅक्टिस करताना त्यांनी नाटकांमध्ये भाग घ्यायला सुरुवात केली आणि गुरु सुबाल सरकार यांच्याकडून अभिनयाचे धडे घेतले. दोन हजार आठ हे त्यांच्यासाठी टर्निंग पॉईंट ठरलं, जेव्हा स्टार प्रवाहावरील राजा शिवछत्रपती या मालिकेत त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका मिळाली. ही भूमिका फक्त अभिनय नव्हती, तर मराठी माणसाच्या हृदयातील शिवरायांना जिवंत करण्याची जबाबदारी होती. अमोलांची ती ताकदवान डायलॉग डिलिव्हरी, डोळ्यातील ज्वाला आणि शिवरायांचा तो रुबाब यांनी मराठी प्रेक्षकांना वेड लावलं. या मालिकेने त्यांना घराघरात ओळख मिळवून दिली आणि त्यांचा अभिनयाचा प्रवास वेगाने पुढे सरकला. त्याच वर्षी त्यांनी मी अमृता बोलते या चित्रपटातून मराठी सिनेसृष्टीत पदार्पण केलं. त्यानंतर दोन हजार दहामध्ये आघात, ऑन ड्युटी चोवीस तास, दोन हजार अकरामध्ये राजमाता जिजाऊ, दोन हजार सोळामध्ये मराठी टायगर्स आणि दोन हजार अठरामध्ये ठेंगा यासारख्या चित्रपटांनी त्यांना अभिनेता म्हणून नाव मिळवून दिलं. पण खरी कमाल झाली ती स्वराज्य रक्षक संभाजी दोन हजार सतरा मालिकेत, जिथे त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका साकारली.
ही भूमिका त्यांना विशेष प्रिय आहे. ते म्हणतात, संभाजी महाराज हे इतिहासात विसरले गेलेले शूरवीर आहेत. त्यांचा इतिहास लोकांपर्यंत पोहोचवणं माझं कर्तव्य होतं. या मालिकेने त्यांना प्रचंड लोकप्रियता मिळवून दिली. संभाजी महाराजांचा पराक्रम, त्यांचा संघर्ष आणि त्यांचं बलिदान हे सगळं अमोलांनी इतक्या ताकदीने साकारलं की प्रेक्षकांच्या डोळ्यात अश्रू आणि मनात अभिमान उमटला. याशिवाय छत्रपती संभाजी आणि या गोळीवाडा घरात यासारख्या मालिकांमध्येही त्यांनी काम केलं. थिएटरमध्येही ते सक्रिय राहिले आणि वंडर्स ऑफ महाराष्ट्रसारख्या शोमधून मराठ्यांचा गौरवशाली इतिहास जगभर पोहोचवला. पण अभिनयात त्यांना एका वादालाही सामोरं जावं लागलं. दोन हजार एकोणीसमध्ये व्हाय I killed Gandhi या चित्रपटात त्यांनी नाथुराम गोडसेची भूमिका स्वीकारली, ज्यावर राजकीय टीका झाली आणि बराच गदारोळ झाला. पण अमोलांनी शांतपणे स्पष्ट केलं, ही फक्त एक अभिनयाची भूमिका होती. माझी वैयक्तिक विचारधारा गोडसेंच्या विचारांशी कधीच जुळत नाही. त्यांनी पुढे म्हटलं, मी एक कलाकार आहे आणि प्रत्येक भूमिका ही माझ्यासाठी आव्हान आहे. हे दाखवतं की अमोल हे खरंखुरं कलाकार आहेत. कोणत्याही भूमिकेत स्वतःला पूर्णपणे झोकून देणारे आणि तरीही विनम्र राहणारे.
अभिनय आणि डॉक्टरीच्या धावपळीत त्यांचं वैयक्तिक आयुष्यही तितकंच सुंदर आणि प्रेरणादायी आहे. सहा डिसेंबर दोन हजार सात रोजी त्यांचं लग्न डॉक्टर अश्विनी अमोल कोल्हे यांच्याशी झालं. अश्विनी या केईएम हॉस्पिटलमध्ये डॉक्टर आणि असिस्टंट प्रोफेसर आहेत. दोघेही डॉक्टर असल्याने त्यांचं नातं खूप खास आणि मजबूत आहे. अमोल सांगतात, अश्विनी ही माझी खरी ताकद आहे. तिच्या पाठिंब्याशिवाय मी माझी स्वप्न पूर्ण करू शकलो नसतो. त्यांना दोन मुलं आहेत, मुलगा रुद्र कोल्हे आणि मुलगी आध्या कोल्हे. विशेष म्हणजे आध्या हिने लहानपणी छत्रपती संभाजी मालिकेत चाइल्ड आर्टिस्ट म्हणून काम केलं आणि ही गोष्ट अमोलांना खूप अभिमान वाटायला लावते. कुटुंबासोबत अमोलांना क्रिकेट आणि कबड्डी खेळायला आवडतं आणि त्यांना इतिहासाचं वाचन करण्याची विशेष आवड आहे. त्यांचं जीवन साधं आहे, फार मोठेपणा नाही, फक्त कुटुंबाचं प्रेम आणि समाधान. त्यांचं जातीनाव छत्रपतींचे मावळे हे त्यांच्या मराठमोळ्या ओळखीचं आणि स्वाभिमानाचं प्रतीक आहे. ते नेहमी म्हणतात, कुटुंब हा माझा आधार आहे, त्यांच्यामुळे मी प्रत्येक आव्हानाला सामोरं जाऊ शकतो. दोन हजार चौदामध्ये त्यांनी राजकारणात पाऊल ठेवलं आणि शिवसेनेसाठी स्टार प्रचारक म्हणून काम केलं. त्यांच्या वाक्पटुतेने आणि इतिहासाच्या जाणीवेने मतदारांना प्रभावित केलं. पण दोन हजार एकोणीसमध्ये त्यांनी एक मोठा निर्णय घेतला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात म्हणजेच शरद पवार गटात प्रवेश केला. शिर्डी लोकसभेच्या निवडणुकीत उभे राहिले आणि शिवसेनेचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांचा चार लाख तेहतीस हजार मतांनी दणदणीत पराभव केला. हा विजय फक्त निवडणुकीचा नव्हता, तर मराठी माणसाच्या भावनांचा आणि इतिहासाच्या प्रेमाचा विजय होता.
दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीतही त्यांनी पुन्हा विजय मिळवला आणि आज ते राष्ट्रवादी काँग्रेसचे डेप्युटी लीडर आणि लोकसभेतील चीफ व्हिप आहेत. शिर्डी मतदारसंघात त्यांनी रस्ते, शिक्षण आणि आरोग्य सुविधांसाठी सतत प्रयत्न केले. शेतकऱ्यांचे प्रश्न, तरुणांसाठी रोजगार आणि गावागावात पायाभूत सुविधा यावर त्यांचा फोकस आहे. ते म्हणतात, राजकारण हे सत्तेसाठी नाही तर लोकसेवेसाठी आहे. वादग्रस्त मुद्द्यांवरही ते ठाम राहतात. वाय I killed Gandhi चित्रपटाच्या वादावर त्यांनी स्पष्ट सांगितलं, मी एक कलाकार आहे, ती भूमिका होती, माझं वैयक्तिक मत नाही. मी गांधींचा आदर करतो. त्यांचा हा दृष्टिकोन दाखवतो की ते फक्त अभिनेते नाहीत तर विचारवंत आणि समाजसेवक आहेत. त्यांच्या भाषणांमधून मराठ्यांचा इतिहास, मराठी माणसाचा अभिमान आणि विकासाची दृष्टी यांचा संगम दिसतो. आज पंचेचाळीसाव्या वर्षी ते तरुणांसाठी प्रेरणास्थान आहेत. त्यांना इतिहासाची प्रचंड आवड आहे आणि ते तरुणांना नेहमी सांगतात, स्वप्न मोठी बघा, पण ती पूर्ण करण्यासाठी मेहनत आणि प्रामाणिकपणा हवाच. इतिहास वाचा, त्यातून प्रेरणा घ्या आणि समाजासाठी जगा. त्यांचे मोटिवेशनल भाषणं तरुणांना नेहमी प्रेरणा देतात. ते सांगतात, जीवनात आव्हानं येणारच, पण त्यांना सामोरं जाण्याची हिंमत ठेवा. त्यांच्या आयुष्यातून आपण शिकतो की एकाच वेळी अनेक भूमिका निभावणं शक्य आहे, जर तुमच्याकडे जिद्द आणि मेहनत असेल. त्यांनी आपल्या कृतीतून दाखवून दिलं की मराठी माणूस काहीही साध्य करू शकतो. त्यांनी सांगितलंय, जीवन हे रंगमंच आहे, प्रत्येक भूमिका प्रामाणिकपणे निभावा. त्यांचं जातीनाव छत्रपतींचे मावळे हे त्यांच्या स्वाभिमानाचं आणि मराठमोळ्या ओळखीचं प्रतीक आहे. अमोल कोल्हे यांचा हा प्रवास प्रत्येकासाठी प्रेरणा आहे. मग तो तरुण असो, कलाकार असो किंवा समाजसेवेची स्वप्न पाहणारा कोणीही असो. त्यांच्या आयुष्यातील प्रत्येक टप्पा, मग तो नारायणगावातलं बालपण असो, डॉक्टरीचं शिक्षण असो, शिवराय आणि संभाजी महाराजांच्या भूमिका असोत किंवा शिर्डीच्या खासदारकीचा प्रवास असो, सगळं काही मराठी माणसाच्या जिद्दीचं आणि स्वाभिमानाचं प्रतीक आहे. डॉक्टर अश्विनी कोल्हे या लोकप्रिय अभिनेते व खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या पत्नी असून त्यांचा जीवनप्रवास प्रेरणादायी आणि खऱ्या अर्थाने समतोल जीवन जगणाऱ्या आधुनिक स्त्रीचे दर्शन घडवणारा आहे. त्यांचा जन्म एक सामान्य पण सुसंस्कृत कुटुंबात झाला. लहानपणापासूनच अभ्यासू आणि ध्येयवेड्या स्वभावामुळे त्यांनी वैद्यकीय क्षेत्रात करिअर करण्याचा निर्णय घेतला. डॉक्टर होण्याच्या प्रवासात त्यांना खूप मेहनत आणि परिश्रम करावे लागले. अनेक अडचणी, कष्टप्रद शिक्षण प्रक्रिया, रात्रीचा दिवस करून अभ्यास, सततची शिस्त आणि चिकाटी यामुळे त्यांनी एम बी बी एस पूर्ण केले आणि त्यानंतर विशेष प्रशिक्षण घेतले. डॉक्टर झाल्यानंतर त्यांनी मुंबईतील के ई एम रुग्णालयात सेवा देण्यास सुरुवात केली. दोन हजार नऊ पासून त्या या रुग्णालयाशी संलग्न असून रुग्णांची काळजी घेणे, त्यांच्या वेदना समजून घेणे आणि सेवा करणे हे त्यांनी आपले कर्तव्य मानले आहे. डॉक्टर म्हणून रुग्णांच्या आरोग्यासाठी धडपड करताना त्यांना समाजातील अनेक वास्तव चित्रे जवळून पाहायला मिळाली आणि यामुळे त्यांचा दृष्टिकोन अधिक समृद्ध झाला.
डॉक्टर अश्विनी आणि अमोल कोल्हे यांचे लग्न सहा डिसेंबर दोन हजार सात रोजी झाले.
त्यांची ओळख आणि नाते हे आदर, विश्वास आणि मैत्रीवर आधारलेले आहे. अमोल कोल्हे यांचा अभिनय आणि नंतरचा राजकीय प्रवास हे खूप गाजलेले क्षेत्र असले तरी त्या सगळ्याच्या मागे डॉक्टर अश्विनी यांचा मोलाचा आधार आहे. एका लोकप्रिय व्यक्तिमत्वाच्या पत्नीची जबाबदारी सांभाळताना स्वतःचे करिअर टिकवून ठेवणे हे सोपे काम नाही, पण त्यांनी ते कौशल्याने साधले. लग्नानंतर त्यांनी केवळ पत्नी आणि गृहिणी म्हणून नाही, तर डॉक्टर म्हणून समाजसेवेची भूमिका देखील प्रामाणिकपणे निभावली. त्यांच्या संसारात आद्या आणि रुद्र अशी दोन मुले आहेत. मुलांच्या संगोपनात त्यांनी संस्कार, शिस्त आणि प्रेम या सगळ्यांचा सुंदर संगम घडवला. अमोल कोल्हे यांचा अभिनय व राजकारणातील व्यस्त प्रवास पाहता घर सांभाळणे, मुलांना वेळ देणे आणि त्याचवेळी हॉस्पिटलमधील जबाबदाऱ्या पेलणे हे खूप मोठे आव्हान आहे. पण डॉक्टर अश्विनी यांनी ते धीराने आणि बुद्धिमत्तेने पार पाडले आहे. त्यांच्या व्यक्तिमत्वात एक वेगळीच ठामपणा आणि साधेपणा दिसून येतो. त्या फारशा झगमगाटात राहत नाहीत, माध्यमांपासूनही काही प्रमाणात दूरच राहतात, पण त्यांच्या कर्तृत्वामुळे त्यांची एक वेगळीच छाप पडलेली आहे. आजच्या काळात अनेक स्त्रिया करिअर आणि कुटुंब यात समतोल साधताना अडचणीत सापडतात, पण डॉक्टर अश्विनी यांनी दोन्ही गोष्टी सहजतेने हाताळल्या. डॉक्टर म्हणून सेवा करताना त्यांनी शेकडो रुग्णांना मदत केली, त्यांचे जीवन वाचवले आणि त्याचबरोबर पत्नी म्हणून अमोल कोल्हे यांना प्रोत्साहन दिले. आज त्यांचा प्रवास पाहिला तर तो फक्त एका लोकप्रिय खासदाराची पत्नी या ओळखीपुरता मर्यादित नाही, तर एक यशस्वी डॉक्टर, समंजस पत्नी आणि प्रेमळ आई अशी त्यांची खरी ओळख आहे. त्यांनी आपल्या मेहनतीने, त्यागाने आणि सेवाभावाने स्वतःची स्थान निर्माण केले आहे. ज्या प्रकारे त्या घर, काम आणि समाज यांचा ताळमेळ घालतात, त्यातून आजच्या पिढीतील अनेक स्त्रियांना प्रेरणा मिळते. त्यांच्या आयुष्याचा प्रवास म्हणजे संघर्ष, जबाबदारी, कर्तव्य आणि प्रेम यांचा सुंदर मिलाफ आहे. साधेपणाने जगत असताना देखील त्यांनी स्वतःची वेगळी ओळख टिकवून ठेवली आणि आज अमोल कोल्हे यांच्या यशात त्यांचा वाटा तितकाच मोठा आहे. डॉक्टर अश्विनी कोल्हे या खऱ्या अर्थाने आदर्श स्त्री, समर्पित डॉक्टर आणि प्रेरणादायी व्यक्तिमत्व आहेत, ज्यांचा जीवनप्रवास अनेकांना मार्गदर्शक ठरू शकतो.